blogging करण्यासाठी कोर्स खरेदी करायची गरज नाही, हे वाक्य तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं, पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितले. सुपरटेक मराठीचा पहिला व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करा, त्याच्यामध्ये blogging काय असते मी तुम्हाला समजून सांगितलं. त्याच्यानंतर 40 व्हिडिओ मी बनवलेले आहेत. आता तेवढे बनवल्यानंतर तुम्ही कोर्स खरेदी करताय आणि कोर्स खरेदी करून फसताय, कारण फोन येत आहेत मला, कॉल येत आहेत, मेसेज येतात की जरा मी जो कोर्स केला आणि तुम्ही जे शिकवले ते सेमच आहे. मी म्हटलंच होतं, मीच काय भरपूर जणांनी बनवलेलं आहे यूट्यूबवर, तिथं फ्रीच आहे. कित्येक अशी तुम्हाला वेबसाईटसुद्धा देईन की त्याच्यामध्ये कोर्ससुद्धा फ्री असतात. मग तुम्ही फसलात ना, 5,000 रुपये, 10,000 रुपये, 15, 20, 25,000 रुपये देऊन तुम्ही कोर्सेस केले, कोणत्या आशेखाली की महिन्या 2 महिन्यामध्ये मी लगेच पैसे छापू शकतो. परंतु तसं नसतं मित्रांनो, blogging काही एवढी सोपी नाही. तसं म्हटलं तर सगळं जग केलं असतं. ठीक आहे, blogging ही कंटिन्युअस लर्निंग प्रोसेस आहे. कमीत कमी तुम्हाला 6 महिने ते 1 वर्ष लागतो. मग आता तुम्ही hosting खरेदी करताना एक चूक केली की तुम्ही एका वर्षाची hosting खरेदी केली. ठीक आहे, मला माहिती आहे की खूप जणांकडे पैसे नसतात सुरुवातीला. ठीक आहे, आपण बाकीच्या गोष्टीसोबत कंपॅरिझन केलं तरी होस्टिंगचे पैसे काही नाही आहेत. आपण शिक्षणावर किती खर्च केला आपल्याला माहिती आहे, पण त्याच्या कंपॅरिझनमध्ये 3,000 रुपयासाठी आपण मागे पुढे बघतो आणि त्याच पैशावर आपण पुढे लाखो रुपये कमवायचा हिशोब पण धरत असतो. तर ही खूप चुकीचं आहे, मान्य आहे मला पण. ठीक आहे, चला जाऊ द्या. मग करून बघू म्हणणाऱ्यांचं काय झालेलं आहे, 3,500 रुपयाची hosting घेतलेली आहे. ठीक आहे, मग एक वर्ष मी म्हटलंच होतं एक वर्ष तुम्हाला 6 महिने लागते. मग काही जणांचं मोनिटाईज झालं, काही जणांचं मोनिटाईज झालं नाही, काही जणांना रिस्पॉन्स आला, काही जणांना रिस्पॉन्स आला नाही. पण आता मग कंटिन्युअसली सेकंड वर्षासाठी त्यांना रिन्यू करण्यासाठी 5,500 रुपये लागतात. आता ते कुठून आणायचे? ज्यांना फायदा झाला ते करतील, ज्यांना फायदा नाही ते, किंवा ज्यांना फायदा होत आला आहे त्यांना आता त्यांच्याकडे प्रश्न आहे ना की कसं करायचं. मग मी त्यावेळेस म्हटलं होतं तुम्हाला की कोर्स करण्यापेक्षा तुम्ही hosting परचेस करा. सेल असतात, समर सेल आहे सध्या चालू आहे, 7,500, 7,000 रुपयामध्ये तुम्हाला 4 वर्षाची hosting, नो टेन्शन. 4 वर्षामध्ये तुम्ही किती एक्सपेरिमेंट करू शकता. ठीक आहे, एक चालला नाही दुसरा चालला नाही, करू शकता. पण जर तुम्ही ऑलरेडी कोर्समध्ये पैसे घातलेत तर आणि होस्टिंगसाठी आता पैसे नाहीत, मग प्रश्न आहे. ठीक आहे, मग अर्धे लोकं तिथं सोडून चाललेत, म्हणजे 70% लोकं तर सोडून गेले की बाबा आता आपल्याला होत नाही, आपल्याकडे पैसेच नाही राहिले. ठीक आहे, hosting खरेदी करू शकत नाही. मग अशाच मोक्यावर मी तुम्हाला दरवेळेस सांगितलं होतं की होस्टिंगमध्ये पैसे घाला. आता तुम्ही म्हणसाल hosting विकायचं आहे का तुम्हाला? नाही, हे बघा, होस्टिंगचं कमिशन तर सगळ्या जगाला मिळतं. तुम्ही जर उद्या विकायला गेला तर तुम्हाला पण कमिशन मिळतं, मला पण मिळतं. फक्त फरक आहे की तुमच्याकडून लोकं घेतील का नाही, माझ्याकडून घेतील, कारण मी येऊन काहीतरी मदत करतो, मी सेटअपसाठी मदत करतो, मी डिझाईनसाठी मदत करतो, मी वरून कोर्स तुम्हाला प्रोव्हाइड करतो, वरून तुम्हाला गाईड करतो आहे, तर माझ्याकडून लोकं घेतात. जर घ्यायचं नसेल तर घेऊ नका, काही प्रॉब्लेम नाही, मला त्याच्यातलं काही प्रॉब्लेम नाही, कारण तुम्ही घ्याच असं नाही आहे. ठीक आहे, परंतु माझं म्हणणं असं होतं की तुम्ही 5, 10, 20, 30 हजाराचे कोर्सेस घेण्यापेक्षा याच्यात घेतला तर फायद्यात राहिला असतात का नाही?
तुम्ही फायद्यात राहिला असता, परंतु तुम्ही ते केलं नाही कारण तुम्हाला माहीत नव्हतं. हे मी मान्य करतो, तुम्हाला माहीत नव्हतं. पण आज जर तुम्हाला करायचं असेल तर कोर्स जर कोणी नवीन बघत असेल तर कोर्स खरेदी करण्यामध्ये टाईम घालू नका. कोर्स आपल्याकडे आहे ऑलरेडी, तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केला जाईल. ठीक आहे, यूट्यूबवर पण आहे. ठीक आहे, कोर्स खरेदी करण्यापेक्षा hosting खरेदी करा. जर फ्रीमध्ये करायचं तर ब्लॉगर आहेच, blogger.comवर फ्रीमध्ये करू शकता. पण जर ज्याला hosting खरेदी करून करायचं आहे तर आपल्याकडे या, करून देतो. ठीक आहे, प्रीमियम प्लगइन, प्रीमियम थीम असलं काही भेटणार नाही, कारण हे काहीच नसते आणि ह्याच्यामुळं तुमचे काही अर्निंग होत नसते. आज माझे अर्निंग होते तर हे प्रीमियम प्लगइन, प्रीमियम थीममुळे नाही की आपण blogging करतो याच्यामुळे. प्रीमियम प्लगइन माझ्याकडे अजून नाही, प्रीमियम थीम अजून मी वापरत नाही, काहीच गरज नाही त्याची. हे फक्त सजवून जमत नाही. आर्टिकल लिहिणे, SEO करणे आणि विषय निवडणे हे महत्त्वाचं आहे. सगळेजण एकच विषय, योजना योजना योजना, जॉब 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 नाही होणार मॉनिटाईज. तुमचा विषय तुमचा आहे. काही गरज मदत लागत असेल तर माझ्याकडे या. hosting आमच्याकडून खरेदी करा. मी काय सांगतो, का जगाला माहिती आहे होस्टिंगमधून आपल्याला कमिशन मिळते. ठीक आहे, मिळते, काय त्याच्यात काही वावगं नाही. ठीक आहे, तुम्हाला ज्याच्याकडून घ्यायचं त्याच्याकडून घेऊ शकतो. परंतु मला मेसेज पास करायचा होता की बाबा कोर्सेस खरेदी करू नका, कोर्सेसच्या ऐवजी hosting खरेदी करा बस. आणि सेल चालू आहे, वाट बघू नका. घ्यायचं असेल तर लवकरात लवकर ॲक्शन घ्या.